देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman 1 फेब्रुवारी रोजी लोकसभेत 2025चं बजेट सादर करणार आहेत. Nirmala Sitharaman 18व्यांदा देशाचे बजेट सादर करून नवीन विक्रम करणार आहेत. मोदी सरकार 3.0च्या या बजेटमधून टॅक्सपेयर्सला मोठ्या अपेक्षा आहेत. Nirmala Sitharaman या बजेटमध्ये टॅक्सपेयरसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्याची शक्यताही गेल्या काही दिवसांपासून वर्तवण्यात येत आहे. मोदी सरकार Old Tax Regime रद्द करू शकते आणि देशात एकच New Tax Regime आणू शकते, अशी चर्चा आहे. सरकारने या संदर्भात अनेक संकेतही दिले आहेत. पण खरंच असं होणार का? बजेटमध्ये इन्कम टॅक्स संदर्भात कोणते बदल होण्याची शक्यता आहे? टॅक्स पेयर्सला दिलासा मिळणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बाकी बजेट संदर्भातील आणखी बरीच माहिती आम्ही चॅनलवर देणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर अजून Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. 1 फेब्रुवारीला सादर होणाऱ्या बजेटमध्ये केंद्र सरकार इन्कम टॅक्स कमी करण्याची घोषणा करू शकते, अशी शक्यता काही दिवसांपूर्वी आलेल्या एका रिपोर्टमध्ये व्यक्त करण्यात आली. नुकत्याच आलेल्या रॉयटर्सच्या या रिपोर्टनुसार केंद्र सरकार बजेटमध्ये इन्कम टॅक्स कमी करण्याचा विचार करत आहे. या रिपोर्टमध्ये दावा करण्यात आला आहे की इन्कम टॅक्स मधील या कपातीचा फायदा अशा लोकांना मिळणे अपेक्षित आहे ज्यांचे वार्षिक उत्पन्न 15 लाख रुपयांपर्यंत आहे. यामुळे प्रामुख्याने मिडल क्लास आणि शहरी भागात राहणाऱ्या लोकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तसे झाल्यास सर्वसामान्य टॅक्सपेयर्सला यातून मोठा दिलासा मिळू शकतो. गेल्या 11-12 वर्षात सरकारच्या उत्पन्नात सामान्य टॅक्सपेयर्सनी भरलेल्या इन्कम टॅक्सचा वाटा वाढला आहे, तर कंपन्यांकडून गोळा केलेल्या कॉर्पोरेट टॅक्सचा वाटा कमी झाला आहे, असे गेल्या बजेटमधील आकडेवारीवरून दिसून येते. अशा परिस्थितीत इन्कम टॅक्स कमी करण्याचा निर्णय घेणे सरकारला कितपत सोपा जाईल हा मोठा प्रश्न आहे. पण इन्कम टॅक्समध्ये किती कपात होईल हे सध्या तरी सांगता येत नाही. सरकारने असे केल्यास त्याच्या कमाईवर परिणाम होणे स्वाभाविक आहे, परंतु लॉंग टर्म मध्ये हा निर्णय टॅक्सपेयरची संख्या वाढवण्यासाठी महत्वाचा ठरू शकतो, ज्यामुळे भविष्यात टॅक्स कलेक्शन चांगले होऊ शकते. गेल्या काही वर्षात शहरी भागात राहणाऱ्या लोकांचा राहणीमानाचा खर्च वाढला आहे. तसेच पगारात कमी वाढ झाल्यामुळे आर्थिक तणावाचा सामना करावा लागत आहे. इन्कम टॅक्स कमी केल्याने टॅक्सपेयरच्या हातात अधिक पैसा येईल, ज्यामुळे त्यांचा खर्च करण्याची क्षमता वाढेल. यातून ग्राहकांची मागणी वाढेल आणि अर्थव्यवस्थेचा बचतीचा दरही वाढू शकेल. असे झाल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि जीडीपी वाढेल अशी शक्यता आहे. पण अलीकडेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी इन्कम टॅक्स कमी करण्याबाबत आपले मत व्यक्त केले आहे. राजन यांनी बजेटमध्ये इन्कम टॅक्स कमी करू नये असा सल्ला अर्थमंत्र्यांना दिला आहे. इन्कम टॅक्स कमी करण्याऐवजी सरकारने शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासारख्या क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट वाढवावी असे राजन यांनी सांगितलं आहे. राजन म्हणाले की इन्कम टॅक्स कमी करण्याऐवजी देशात रोजगार निर्मितीला कसे प्रोत्साहन देता येईल यावर केंद्र सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. पण आता सर्वात मोठा प्रश्न आहे, सरकार New Tax Regime लागू करणार की ओल्ड टॅक्स रिजीमच ठेवणार? सरकार Old Tax Regime पूर्णपणे रद्द करेल अशी शक्यता सध्या तरी वाटत नाही. यासाठी सरकारला पूर्णपणे न्यू टॅक्स लॉ आणावा लागेल. ही प्रोसेस आता होणार नसली तरी भविष्यात कधीतरी होईल. पण New Tax Regime बाबत सरकार पॉझिटिव्ह आहे. New Tax Regime स्वीकारणाऱ्या टॅक्सपेयर्सची संख्याही वाढत आहे. New Tax Regime लागू झाल्यानंतर ओल्ड टॅक्स रिजीम मध्ये कोणताही बदल झालेला नाही.
मात्र मागील बजेटमध्ये टॅक्सपेयर्सनी दिलासा मिळावा यासाठी सरकारने गेल्या वेळी टॅक्स स्लॅबमध्ये बदल केले होते. हे बदल कोणते होते ते पाहूया. 3 लाख रुपयांवर 0% कर, 3 ते 7 लाख रुपयांवर 5% कर, 7 ते 10 लाख रुपयांवर 10% कर, 10 ते 12 लाख रुपयांवर 15% कर, 12 ते 15 लाख रुपयांवर 20% कर, 15 लाख आणि त्याहून अधिक रुपयांवर 30% कर. या न्यू टॅक्स स्लॅबमध्ये टॅक्सपेयर्सला वार्षिक 17,500 रुपयांपर्यंत सेव्हिंग करता येत होती. तसेच मागील बजेटमध्ये Standard Deduction ची मर्यादा 50,000 रुपयांवरून 75,000 रुपये करण्यात आली होती. त्यामुळे टॅक्सपेयर्स गेल्या बजेटमधील या निर्णयांमुळे खूप खुश होते. या बजेटमध्येही Standard Deduction ची मर्यादा वाढेल अशी अपेक्षा या टॅक्सपेयर्सला आहे. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अलीकडेच 10 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या लक्झरी वस्तूंवर टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स लागू करण्यात आला आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू झाला आहे. महागड्या व्यवहारांवर लक्ष ठेवणे आणि करचोरी रोखणे हा या नियमाचा उद्देश आहे. या बदलांच्या माध्यमातून सरकारने टॅक्सपेयर्सना दिलासा देण्याबरोबरच टॅक्स कलेक्शन वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. हे तर झालं टॅक्सपेयरच्या सरकारकडून असलेल्या अपेक्षांबद्दल. बाकी सर्वसामान्य जनता या बजेटमधून काय अपेक्षा ठेवू शकते याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आय बटनवर दिसत असेल, तो व्हिडिओ देखील नक्की पहा. यंदाच्या बजेटमध्ये सरकार टॅक्सपेयरसाठी कोणकोणते निर्णय घेणार आणि इन्कम टॅक्समध्ये कोणकोणते बदल होणार हे 1 फेब्रुवारीला स्पष्ट होईल. या बजेटमधून मिडल क्लासला दिलासा मिळेल का किंवा New Tax Regime बाबत काही मोठी घोषणा होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. येणाऱ्या बजेटमध्ये सरकारने कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला हवं असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. महत्त्वाचं म्हणजे Paisapani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बजेट संबंधित सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि पाहत राहा Paisapani.